नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट अशी रेस्टॉरंट स्टाईल पनीर टिक्का मसालाची रेसिपी पाहणार आहोत. अगदी बॅचलर्स ही बनवू शकतील, अगदी सहज आणि सोपी, कोणतेही वाटण न बनवता आपण एक सिक्रेट मसाला वापरून ही रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी ते पनीरचे काही क्यूब्स बनवून घेतलेले आहेत. पनीर चौकोनी आकारामध्ये अगदी मीडियम साईजचे कट करून घेतलेले आहेत. यानंतर इथे 2 बारीक चिरलेले कांदे, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला आहे. आणि हा आहे आपला सिक्रेट मसाला म्हणजे सुहानाचा पनीर टिक्का मसाला मिक्स. हे आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकायचे आहे गरम दूध आणि पाण्याचं मिश्रण. तुम्ही इथे डायरेक्टली दूधही वापरू शकता. मी दूध आणि पाणी समप्रमाणात मिक्स केलेलं आहे आणि ते गरम करून घेतलेलं आहे. हे या मसाला मिक्समध्ये टाकून घेऊयात आणि हे आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. यामधल्या सगळ्या गुठळ्या किंवा गाठी ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. सर्व एकजीव असं बनवून आपण याची छान अशी स्लरी बनवून घेऊया. बघू शकता अशा प्रकारची. तुम्हाला जर अधिकच घट्ट पनीर टिक्का मसाला हवा असेल तर तुम्ही याची अगदी थिक पेस्ट देखील बनवू शकता, पण मला जरासं रसरशीत हवं आहे त्यामुळे मी याचं छान अशी स्लरी बनवून घेत आहे. बघा यामधला मसाला छान असा यामध्ये मिक्स झालेला आहे आणि याची स्लरी बनवून तयार झालेली आहे. आता गॅसवरती कढाई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये टाकूया तेल. 2 पळी तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. तेल कडकडीत असं गरम झालं की यामध्ये अगदी थोडेसे जिरे टाकते. जिरे छान असे फुलू द्यायचे आहेत. जिरे व्यवस्थित असे तडतडलेले आहेत. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. सर्व कांदा यामध्ये घालून घेऊयात. इथे तुम्ही कांद्याचे पेस्ट देखील बनवू शकता, पण आपल्याला यामध्ये कोणतेच वाटण बनवायचं नाही, अगदी झटपट बनवायचे आहे. त्यासाठी चिरून घेतलेलं आहे आणि यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली. इथे तुम्ही जी आपली सिमला मिरची असते ती देखील यामध्ये टाकू शकता, यामुळे देखील अगदीच भन्नाट टेस्ट येते. आता आपण हे तेलामध्ये अगदी मऊसूत कांदा मऊसूत होईपर्यंत छान असा लालसर कलर येईपर्यंत तळून घेऊया. कांदा लालसर असा तळून घ्यायचा आहे अगदी मऊसूत होईपर्यंत. जर अर्धवटच अर्धा कच्चा कांदा असेल तर पनीरची भाजी अजिबातच खायला चांगली लागत नाही, यामुळे कांदा अगदी लालसर असा मऊसूत होईपर्यंत तळूनच घेऊया. मीडियम गॅसवरती हा कांदा आपण छान असा परतवून घेऊया. अधूनमधून याला सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून कांदा करपणार नाही आणि एकसारखा असा छान असा तळला जाईल. कांदा आपण व्यवस्थित असा परतवून घेऊया. मधून मधून याला आपण परतत राहूया. तर इथे कांदा बऱ्यापैकी मऊसूत असा झालेला आहे आणि लालसर झालेला आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो.
टोमॅटो मी इथे थोडेच वापरलेले आहे, अर्धा टोमॅटो मी इथे चिरून घेतला. हा देखील आपण छान असा मऊसूत होईपर्यंत तळून घेऊया. सर्व जिन्नस छान असे मऊसूत होईपर्यंत तळून घेतले तर पनीरची भाजी अगदी उत्तम लागते. आता आपण यामध्ये 2 चमचे लाल तिखट घालून घेऊया आणि व्यवस्थित असे तेलामध्ये मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर देखील वापरू शकता, यामुळे अगदी भन्नाट असा कलर येतो. आता यामध्ये आपण जी मसाल्याची पेस्ट म्हणजे जी स्लरी बनवली होती ती टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. सर्व एकजीव असे मिक्स करून घेऊयात. तर इथे मी सर्व एकजीव असं ही स्लरी यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये जे पनीरचे क्यूब्स करून घेतले होते ते टाकूयात. हे सर्व पनीरचे क्यूब्स मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. सर्व पनीर यामध्ये एकजीव असं मिक्स करून घेऊया. पनीर मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये जराशी थोडी चिमूटभर साखर घालून घेऊयात आणि मिक्स करूया. साखर घातल्यामुळे याला अगदीच रेस्टॉरंटसारखी ढाबासारखी टेस्ट लागते. थोडासा गोडसर तिखटपणा असल्यामुळे अगदीच भन्नाट चवीची आपल्याला ही भाजी लागते. आता याला उकळी आलेली आहे. यावर आपण बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि जरासं हलकंसं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ही पनीरची भाजी मीडियम गॅसवरती अगदी 2 ते 3 मिनटं फक्त शिजवून घ्यायची आहे. गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे. तर इथे छान अशी भाजीला उकळी आलेली आहे आणि पनीरची भाजी छान अशी शिजत आहे.
जसजशी.
ही भाजी शिजत जाईल तस तसं यामध्ये अधिकच घट्टपणा म्हणजे दाटसरपणा असा येतो. अगदी रसरशीत अशी ही भाजी होते. यामुळे तुम्ही दूध आणि पाणी मिक्स केलं तर छान अशी भाजी तयार होईल. भाजी अधिकच घट्ट होणार नाही. अगदी रसरशीत अशी ही भाजी आपली शिजलेली आहे. बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर छान असं आपलं पनीर शिजलेलं आहे. दिसायला देखील अगदी रेस्टॉरंटसारखं दिसत आहे. याला कलर आणि टेक्स्चर बघू शकता किती मस्त आणि भन्नाट आलेला आहे. आता ही भाजी आपण एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. बघू शकता पनीरची भाजी अगदी रेस्टॉरंटसारखी दिसत आहे. याचं टेक्स्चर देखील अगदी मस्त आणि थिकनेस देखील बघू शकता अगदी मस्त झालेली आहे. तर यामध्ये आपण कोणतेही वाटण वापरलेलं नाही. अगदी रेस्टॉरंटसारखीच याची सेम टू सेम टेस्ट लागते. जरूर बनवून बघा. बॅचलर्सही ही भाजी नक्कीच बनवून पाहतील, इतकी सोपी ही रेसिपी आहे. चला तर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान अशा भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. चला तर बाय बाय.